सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आज आपसी आंतरजिल्हा बदलीची सेवा ज्येष्ठता जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये ग्राह्य धरण्याबाबत माननीय न्यायालयामध्ये 10 याचिकाची एकत्रित सुनावणी झाली. 2 तास सुनावणी चालली. याचिकाकर्त्यांचे वकील आणि महाराष्ट्र शासनाचे सरकारी वकील यांचे म्हणणे माननीय कोर्टाने सविस्तर ऐकून घेतलं आणि त्या सर्व याचिकेवरील निकाल 9 तारखेपर्यंत, 9 मे 2025पर्यंत राखून ठेवण्यात आलेला आहे. 9 मेला अंतिम निकाल लागणार आहे. त्यानंतर बदल्यांचं चित्र स्पष्ट होणार आहे की बदली प्रक्रिया होणार आहे की नाही आणि त्या निर्णयावर सर्व गोष्टी अवलंबून आहे. ही छोटीशी अपडेट मी आपल्यासोबत शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.